Everyone and welcome back to my channel. तर मला माहिती आहे तुम्हाला रोजच्या व्हिडिओच्या सुरुवातीला माझा हाच ड्रेस दिसणार आहे, because हा आमचा युनिफॉर्म आहे, कारण की मलाच कंटाळा आला ह्या युनिफॉर्ममध्ये बघून सारखं व्हिडिओमध्ये, तर it's okay. आणि आता आमचं आठवडाभर व्याप आहे. व्याप म्हणजे व्हॅल्यू ॲडिशनल प्रोग्राम, ज्याच्यामध्ये आम्हाला वेगवेगळे सॉफ्टवेअर शिकवतात. तर यावेळेस ETAP शिकवणार आहेत, पाठीमागच्या स्टॅटप्रो शिकवलेलं. तर येस, त्यामुळे ते महत्त्वाचं आहे. सो मी जाणार आहे आणि मम्मीने मला मस्त चहा दिला आहे. सो आता मी तो पिते, मस्त मम्मीकडून वेणी घालते. माझा आणि सत्यमचा आवरून होईपर्यंत खंडूभैया आला आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो. आणि आज थोडासा आम्हाला लेट झाला होता, पण ठीक आहे, व्हॅल्यू ॲडिशनल प्रोग्राम होता त्यामुळे चालत होतं. <laughs> आम्ही कॉलेजमध्ये पोचलो, आमचं आमचं जे लॅपटॉप पीस आहे ते ओपन केलं, कारण की आपण सरांसोबत नसतो ना थोडं मागं पडलेलं असं, सो ते कंप्लीट करायचं होतं आम्हाला. आणि ह्याच्याबद्दल जर इन डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही नक्की शॉर्ट जाऊन बघा, मी अपलोड केलेला आहे हा व्हिडिओ. आणि त्याच्यानंतर घरी आल्यानंतर मम्मी म्हटली आपण काहीतरी स्पेशल स्वीट मेन्यू तयार करूयात. तर मम्मी आज म्हटली की आपण गुलगुले ट्राय करून बघूयात की आपल्याला जमतात का. आणि मम्मी तयार करते म्हटल्यावर तिला तर ते जमणारच आहे. तर आम्ही पहिल्यांदा थोडंसं ट्राय करून बघितलं, कारण की जर चुकलं तरी काही वाईट वाटायला नको की एवढं पीठ वाया गेलं. त्यामुळे आम्ही फक्त 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, वेलची पावडर, सुंठ, सोडा वगैरे टाकून सगळं मिक्स करून घेतलं. जसं आपण भजीचं पीठ तयार करतो सेम तसं, फक्त थोडंसं थिक पाहिजे, कारण की जर ते खूप पातळ झालं तर ते व्यवस्थित गोल होत नाहीत, चपटे होतात जे गुलगुले आहेत ते, त्यामुळं. आणि सर्वात लास्ट आपला खायचा सोडा टाकला, खसखस टाकली आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि एकीकडे पाण्यात गूळ टाकून ठेवला होता, कारण की तो लवकर विरघळेल. आणि तो विरघळल्यानंतर मम्मीने तो मस्त गाळून घेतला, कारण की त्यात जर थोडेफार जर असे खडे राहिले असतील गुळाचे तर त्या पिठात जाऊ नयेत, कारण की मग ते व्यवस्थित एकजीव होत नाही. तर तिनं मग हळूहळू पीठ मळायला चालू केलं. जेवढं गोड पाहिजे तेवढंच तुम्ही ते गुळाचं जे पाणी आहे ते त्याच्यामध्ये ॲड करत जावा. आणि मला असं वाटतं की गुलगुले हे गोडच असतात आणि मला असं वाटतं जो पदार्थ जसा असतो गोड तिखट तो तसाच खाल्ला पाहिजे, नाहीतर कमी तिखट थोडंसं कमी गोड असं नाही खाल्लं, त्याशिवाय त्याला चव येत नाही. तर त्यामुळं मम्मीनी तिच्या तिच्या अंदाजानुसार त्याच्यामध्ये गूळ टाकून व्यवस्थित पीठ मळून घेतलं. आणि ते मळून झाल्यानंतर पीठ काही असं दिसतं आणि अशीच त्याची थिकनेस वगैरे पाहिजे आहे. आणि एकीकडे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आणि ते गरम झालेलं, तर मम्मीने मस्त त्याच्यामध्ये गुलगुले सोडले आणि त्याचा जो फ्रेग्रन्स आहे तो इतका छान येत होता. आणि हे जे गुलगुले आहेत ते पूर्ण एकदम लो फ्लेमवरती तळायला लागतात, कारण की ते आतमध्ये सुद्धा व्यवस्थित तळलं गेलं पाहिजे, नाहीतर वरचं आवरण एकदम छान तळलेलं दिसतं पण आतमध्ये ते कच्चंच असतं, पीठ तसंच राहतं. त्यामुळं जेवढं होईल तेवढं ते व्यवस्थित लो फ्लेमवरती तळून घ्या.
आणि त्याचा कलर बघा किती छान आलाय. आणि तुम्ही कधी गुलगुले ट्राय केलेत का मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि एकीकडे प्लेटमध्ये असे वड्या दिसत होत्या मला, तर मम्मीला विचारलं हे काय आहे? तर मम्मी म्हटली मी थोडंसं आळूची वडी आहे ती थोडंसं वेगळ्या पद्धतीने ट्राय करून बघितलं आहे. आता याची रेसिपी मलाही माहीत नाही की याच्यामध्ये तिनं काय काय कसं कसं टाकलेलं आहे. सो याची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट्समध्ये सांगू शकता. आणि हे खायला इतकं छान लागतं, जे आपण रेग्युलर आळूची वडी करतो त्याच्यापेक्षा खूप छान लागतं. आणि मी तर याला मस्त केचपसोबत खाल्लेलं, टोमॅटो केचपसोबत. तरी थोडंसं इंडो वेस्टर्न टाईप तुम्ही स्नॅक म्हणून खाऊ शकता. ते ब्रह्मकमळ आहे, तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओ दाखवलंय मी की त्याला कळ्या आल्या होत्या. आणि आता पप्पांनी बघितलं की ते उमलायला लागले. सो मला वाटते 12 वाजेपर्यंत ते उमलेल. आणि मी बघितलंच नव्हतं, आम्ही बघितलं नसतं तर आम्ही सकाळीच बघितलं असतं ते कोमेजून गेल्यावरती. सो मी तुम्हाला आत्ता दाखवते ते उमलायच्या अगोदर कसं दिसतंय. काय जाऊ नको त्याच्याजवळ. मम्मी उमलतेत 12 वाजता. तुम्ही जर लक्ष दिलं नसतं तर आपण सकाळीच बघितलं असतं.
असं किती वेळ झाले?
हा, असं लय वेळ होता, आमचं लक्षच नसतं त्याच्याकडं, कारण की ते असतानाच कळी त्याची मोठी असते, म्हणजे कळतच नाही ते उमलायला लागलंय का ते अजून कळीच आहे.
चार उमलले असते, किती छान वाटलं असतं.
4 कळ्या आल्या होत्या, पण आम्ही 2 कळ्या गळून पडल्या. I think मला वाटतं आमच्या मांजरांनीच पाडल्या असतील, त्यातल्या 2 राहिलेत. सो येस. आणि असं म्हणतात ना की त्या फुलाच्या आतमध्ये ना महादेवाची पिंड दिसते, है ना? काय काय जण म्हणतात हे दिसतं.
त्याचा आकार असतो साक्षी.
दाखवते तुम्हाला उमलल्यावर. आत्ता दिसत नाही आहे, मी बघितलं बघायचं पण नाही दिसत, ते पूर्ण उमलल्यावर दिसेल. आणि आम्ही जेव्हा पहिल्यांदा उमललेलं तेव्हा आम्ही त्याची म्हणजे नेहमीच करतो ती उमलल्यावर पूजा, पण तेव्हा आम्ही महादेवाच्या
मग आता गेल्या वर्षी पण घातलं होतं.
मंदिरात जाऊन वाहिलेलं.
वर्ष झालं घ्या नाही.
गेल्या वर्षी पण हे केलेलं.
सत्य कुठं त्या ह्याला घालून आलं होता.
वाडेवाला.
हो, इथलं बंद होतं म्हणून. प्रणव ते दोघ जण.
भारी, त्याचा वास लय छान असतो.
प्रणव पळतच आला.
असं एकदम दरवळत असतो सगळीकडे असं आहे ना. मस्त मस्त आमच्या मम्मीच्या फ्रेंडनी जेवण दिलंय आणि इतकं स्पेशल दिलंय. सो एकच त्यात आयटम आहे जो आमच्या घरात सगळ्यांना आवडतो. दाखवते. म्हणजे हे गव्हाची खीर, इथं आहे पोळी,
पोळी, बाजरीची भाकरी खाली,
बाजरीची भाकरी. ही काय आमटी कशाची आहे?
एवढीच असेल, काय माहित नाही.
माहीत नाही. मटकीची भाजी, मसाले भात. आणि मला दुसऱ्यांची खीर लय आवडते <laughs> आणि घरातली खीर शिळी झाल्यावर आणि पुरणाची पोळी पण शिळी झाल्यावर. मला ताजी ताजी पुरणाची पोळी बिलकुल नाही आवडत. येस, आम्ही खातो. इथं मी आरतीचं ताट तयार केलंय.
सरळ बस.
चालू केलं ना?
बंद करू का हे बॅटरी? आता छान दिसत.
कोणतं इथे इथे इथे.
ही आहे महादेवाची पिंड. ते छान उमललेत गाईज, छान वाटते. आणि ह्याच्यावर मी हळदी कुंकू व्हायला तर असं रंगीबिरंगी खूप छान दिसते. तुम्ही मस्त फोटो काढते. गाईज, आमची हावरी मंगू बघा कुठं टाकलाय मी पेढा, ते हाताने काढते.
काढ काढ काढ.
अगरबत्ती पोळायला साक्षी तिला.
तिला काय वाटते का बघ.
अगं पेढा काढ की.
चावल. थांब ए, मला चावशील. काढून देते, थांब थांब थांब.
कुठं टाकलाय तू ग साक्षी?
तिने हात घालवले आता हातात. हाव रे.
ब्रम्हा विष्णू महेश खाल्ला पेढा.
बघ की.
तिने उतरलेलं असेल ना ह्याच्यात.
इथे पप्पा पण फोटो काढतायत.
तुझ्यापेक्षा माझ्या मोबाईलमध्ये किती भारी फोटो.
बघ.
नाही.
बघ त्यो.
हा बघ कसं आहे.
अगदी स्पष्ट. काय करताना
पण तेवढाच आहे. ही बघा आमची ही भूत.
ती सारखी बदलते ती हो.
ही भूत बघ, त्यासाठी तिकडे तिकडे करत होती.
मग तिला वास कसा आला? तू पेढा ठेवला, तिला माहित तर होतं का सांग बरं.
खाल्ला ब्रह्मकमळाने.
उमललं.